रेडी. आज सार्वजनिक उपविभाग बुलढाणा या ठिकाणी सन्माननीय उपविभागीय अधिकारी राजेशजी एकडे साहेब यांना आम्ही भेटायला आलो. चिखली बुलढाणा हा अतिशय महत्वाचा रस्ता. त्या रस्त्यावर सध्या सुद्धा टोल नाका, टोल वसुली सुरू आहे. ज्या रस्त्यावर पैसे जमा केला जातात, अनेक वेळा निवेदनं दिले, तोंडी सुद्धा त्यांना आपण सूचना केल्या, परंतु त्या रस्त्यावरचे गड्डे बुजवले गेले नाही, साईड भरण्याचं काम झालं नाही, काट्या तोडण्याचे काम झालं नाही. त्या रस्त्यावरचे ज्याचे पैसे येतील असे झाडं फक्त तोडून आणण्यात आले. अनेक अपघात त्या ठिकाणी झाले. पळसखेडचे शिक्षक त्यांचे मिसेस त्या ठिकाणी अपघातात बळी पडल्या. शिरपूरचे दोन जण त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले, संभाजीनगरचा माणूस मृत्युमुखी पडला. अनेक असे लोक आहेत की त्या रस्त्याच्या खड्डे न बुजवल्यामुळे त्या ठिकाणी त्यांचा जीव त्या ठिकाणी गेलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं या रस्त्यावरचे जर खड्डे बुजवले गेले असते, रस्ता जर चांगला ठेवला गेला असता तर या लोकांना अपघातात त्यांचा जीव गेला नसता. म्हणून अनेक वेळा आम्ही या उपविभाग अधिकाऱ्याला निवेदन दिलं, सूचना केल्या, परंतु त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची मदत त्यांची झाली नाही. त्या ठिकाणी ब्रेकर टाकण्यास सांगितले तर साईडचे त्यांना जे बोर्ड लावावे लागतात या ठिकाणी ब्रेकर आहे, त्या ठिकाणी सुद्धा लोक पडले. म्हणून आज उपविभागीय अधिकारी यांना आम्ही त्या रस्त्याचे फोटो, शाल व श्रीफळ घेऊन या ठिकाणी आम्ही आलो होतो. परंतु त्यांनी आम्हाला विनंती केली की आमचा सत्कार तुम्ही या ठिकाणी फोटो देऊन, शाल देऊन, पुष्पहार देऊन करू नका, श्रीफळ देऊन करू नका. आम्ही दोन दिवसात हा रस्ता दुरुस्त करण्यासाठी प्रयत्न करतो आणि तो दुरुस्त दोन दिवसात काम सुरू होईल आणि आठ दिवसात हे रस्त्याचं काम पूर्णपणे करू. आणि महत्वाचं, टोल नाक्यावर वसुली जी सुरू आहे त्या टोल नाक्यावर शौचालय नाही आहे, पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही आहे आणि हे सुद्धा असे गंभीर प्रश्न या रस्त्यावर आढळत आहेत. आणि या रस्त्यावर पैसे वसूल केले जातात, टेंडर बाकी आहे, नवीन रस्ता या मंजूर होण्यासाठी टोल नाक्याचा अडथळा त्या ठिकाणी येत आहे. म्हणून त्यांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं दिलेलं आहे की हा रस्ता दुरुस्त करण्यात यावा, नवीन रस्ता मंजूर करण्यात यावा, टोलवर शौचालय, पाण्याची व्यवस्था करण्यात यावी, ब्रेकरच्या ठिकाणी बोर्ड लावण्यात यावे, अन्यथा येणाऱ्या आठ दिवसात टोल नाका हा बंद केला जाईल. ही सूचना विनंती वजा त्यांना आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि यानंतर त्या रस्त्यासाठी उपविभाग अधिकारी एकडे साहेब काय करतील हे या ठिकाणी त्यांचं स्टेटमेंट देतील.
नाही, या नंदुभाऊनी जे मागणी केली आहे त्याप्रमाणे कंत्राटदाराला आम्ही सूचना केल्या आहेत, तर दोन दिवसात खड्डे भरण्याचं काम सुरू होईल आणि एका आठवड्याभरात आम्ही ते पूर्ण खड्डे भरून रस्ता सुस्थितीत आणून बाकी सगळ्या ज्या मागण्या आहेत तर त्या त्याची पूर्तता करू.